नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा आणि पूजा's किचन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मी आज तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सोयाबीन कंटक्की रेसिपी. ही एक अशी रेसिपी आहे की लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते. तर इथे मी गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. जसंही आपल्या पाण्याला उकळी येईल त्यामध्ये आपण सोया चंक्स घालून घेऊयात. वजनामध्ये जर बघितलं तर दोनशे ग्रॅम सोया चंक्स आहेत. चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला या उकळी आणून घ्यायची आहे, जेणेकरून हे मऊ होतील, यातील कडकपणा दूर होईल. मार्केटपेक्षाही खूप छान पद्धतीने आपण सोया कंटक्की घरी बनवू शकतो. तर एक एकदा नक्कीच बनवून बघा. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने खातील. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चार ते पाच मिनिटानंतर आपण याला एका स्ट्रेनरमध्ये काढून घेऊ, जेणेकरून पूर्ण पाणी काढता येईल. त्यानंतर याच्यावरती मी थोडंसं थंड पाणी घातलं होतं, म्हणजे लवकर थंड होईल. तुम्ही बघू शकता छान प्रकारे मऊसूत झालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी उकळून घ्यायचं. जास्त वेळ उकळायचं नाही, नाहीतर जास्तच नरम होतील आणि याचे तुकडे पडतील. तर यातील पाणी आपण पूर्णपणे काढून घेऊया. एकदा जर ही रेसिपी तुम्ही घरी बनवली तर तुम्ही बाहेर कधीच खाणार नाही, कारण मार्केटपेक्षाही खूप छान होते. तर इथे मी पूर्णपणे सोया चंक्समधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पातेलं आपण साईडला ठेवू आणि आपल्या सोया चंक्समध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये घालणार आहोत अद्रक आणि लसणाची पेस्ट. त्यानंतर एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा रेड चिली पावडर घालायचं. त्यानंतर कंटक्की मसाला इथे मी वापरलेला आहे, याने टेस्ट खूप छान येते आणि नसेल तरीही चालेल, पण असेल तर नक्कीच टाका. टेस्ट एकदम मार्केटसारखी पाहिजे असेल तर कंटक्की मसाला हवाच. थोडीशी कोथिंबीर घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्णपणे मसाला याला लागला गेला पाहिजे एकसारखा. आणि तुम्हाला जर सेम मार्केटसारखीच टेस्ट हवी असेल तर कंटक्की मसाला स्किप करू नका. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. चला तर याला आपण तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याला तेलामध्ये टाकून घेऊ.
आणि ही प्रोसेस करत असताना हाय फ्लेमवरती करा. जसे ही अर्धे फ्राय होत येतील त्यावेळेस आपल्याला फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे लो टू मीडियम या फ्लेमवरती आपल्याला ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मार्केटसारखाच कलर आलेला आहे. आपण कोणताही फूड कलर यामध्ये वापरलेला नाही. खूप टेस्टी रेसिपी आहे, एकदा माझ्या म्हणण्यावर बनवूनच बघा. तर आता आपले कंटकी इथे फ्राय झालेले आहे, आपण याला काढून घेऊया. मी इथे एका स्ट्रेनरवरती काढणार आहे, म्हणजे तेल आपलं निथळून जाईल. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. दिसतायत ना एकदम मार्केटसारखे. बाकीचे पण आपण तळून घेणार आहोत, ते पण यामध्ये काढून घेऊ. तर इथे आपली सोयाबीन कंटक्की तयार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली मार्केट स्टाईल सोयाबीन कंटक्की तयार आहे.